शेतकरी कुटुंबातून आलेल्या आणि स्पोर्ट बॉय ते निर्माता दिग्दर्शक असा संघर्षमय प्रवास करणाऱ्या घनश्याम येडे यांनी फौजी चित्रपटाची निर्मिती केली आहे. चित्रपटाची कथा, पटकथा, संवाद, गीते घनश्याम येडे यांची आहे. स्वातंत्र्याचा उत्सव आपल्या सैनिकांनी देशासाठी दिलेल्या शौर्य आणि बलिदानाची आठवण करून देतो. आपल्या स्वातंत्र्याचा यंदाचा हा उत्सव द्विगुणित करण्यासाठी मातृपितृ फिल्म्स निर्मिती घनश्याम येडे प्रस्तुत फौजी हा मराठी चित्रपट येत्या तीस ऑगस्टला चित्रपटगृहात दाखल होत आहे. याबाबत चित्रपट टीमने पत्रकार परिषदेत माहिती दिली.
सगळ्या सगळ्या महाराष्ट्रात तमा तमाम माता भगिनी बंधूंना विनंती करतो की हा चित्रपट, ह्याला निर्माता वगैरे कोणी मोठा नाही आहे, हा तुमच्या भा तुमच्यातल्या ज्या एका भावानं बहिणीनं भावानं बनला हा चित्रपट आहे. तर आपल्या फौजीचं आणि शेतकऱ्याचं महत्त्व आपल्याला जाणून घ्यायचं असेल, त्याचं महत्त्व अखंड ठेवायचं असेल तर ह्या माझ्या शेतकऱ्यासाठी, माझ्या फौजीसाठी तीस ऑगस्टला चित्रपट गृहात येऊन आपल्या फौजीला, ह्या घनश्याम येडेला आशीर्वाद नक्की द्या, ही तुमच्याकडनं अपेक्षा ठेवतो.
कुठेतरी लोकांना, मुलांना इन्स्पायर करणारा हा जर्नी आहे. त्याच्या गावातल्या मुलांना तो कसा इन्स्पायर करतो हे दाखवण्याचा प्रयत्न या चित्रपटाच्या माध्यमातून केला आहे. एका शेतकऱ्याच्या मुलांनी हा चित्रपट तुमच्यासमोर ठेवला आहे. एक शेतकऱ्याचा मुलगा ज्यांनी स्वतःचा प्रवास हा स्पॉट बॉयपासून असल्यापासून सुरुवात केला आणि त्यानंतर आज तो या स्टेजला येऊन पोहोचला. त्यांनी स्वतः चित्रपट लिहिला, त्यात अभिनय केला आहे, डिरेक्शन केलं आहे आणि आमची सर्वांची साथही त्या चित्रपटाला मिळाली आहे. त्यामुळे हा त्याही दृष्टीने एक अतिशय महत्त्वाचा चित्रपट आहे. त्याचबरोबर सातारा हा जिल्हा असा आहे की जिथे घरटी एक मनुष्य निश्चित तुम्हाला सैन्यात असलेला बघायला मिळतो. त्यामुळे सातारा जिल्ह्याचीही ही कथा आहे. त्यामुळे असा हा आमचा फौजी चित्रपट येत्या तीस तारखेला येतो. तो चित्रपटगृहांमध्ये जाऊन नक्की बघा.
इन्स्पिरेशनल आहे. एक स्पॉट बॉयपासून एक शेतकऱ्याचा मुलगा, वारकरी संप्रदायाचा मुलगा आणि आता अ, उत्तम लेखक, प्रोड्युसर असा त्यांचा प्रवास आहे. सो मला असं वाटतं की अ, माझी जी ही भूमिका आहे तर ती खूप महत्त्वाची आणि जबाबदारीची आणि प्रेक्षकांना खूप इन्स्पिरेशनल असणारी अशी भूमिका आहे. कारण अ, फौजी हा देशसेवेसाठी सातत्यानं लढत असतो. स्वतःच्या सर्व सुखांचा त्याग करून तो देशासाठी अहोरात्र अ, सेवा देत असतो, कष्ट करत असतो. पण त्याच्या मागे असणारी त्याची जी माऊली आहे, त्याची जी पत्नी आहे, सर्व माता भगिनी आहेत, यांना उद्देशून आणि यांच्या अ, जाणीवांचा एक अ, असा हा चित्रपट आहे.
सीमेवरच्या जवानांची अंगावर काटे आणणारी पोटतिडकीने मांडत चैतन्य मराठे, भारत देशमुख या दोन जवानांचे आयुष्य आणि त्यांची निस्सीम देशसेवा यांच्यावर फौजी चित्रपटातून प्रकाशझोत टाकण्यात आला आहे. चित्रपट छायांकन मोहन वर्मा तर संकलन विश्वजित यांचे आहे. साहस सदृश्य मोजेस फर्नांडिस यांचे आहे. संगीत राजेश बामुगडे, बाबा चव्हाण, सूरज कुमार तर पार्श्वसंगीत उमेश रावराणे, सूरज कुमार यांचे आहे. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.